गुन्हेगारीवर आळा घालण्याचं काम हे पोलिसांचे असते. दिवसेंदिवस पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे वाढत असल्याने पोलिसांनी केलेला अजब प्रकार पाहून तुम्ही देखील डोक्याला हात माराल. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लातूरच्या उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात हा धक्कादायक प्रकार घडलाय. दिवसेंदिवस पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर गुन्ह्यांचे प्रमाण वाढत असल्याने त्यावर उपाय शोधत ठाण्याच्या गेटवरच पोलिसांनी बोकड कापून शांती केल्याचा प्रकार समोर आलाय. वर्षभरापूर्वी एका अधिकाऱ्याने या पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. मात्र कारभार हाती घेतल्यापासून पोलीस ठाण्याच्या हद्दीत अपघात व गंभीर गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण वाढलंय. यावर उपाय शोधण्यासाठी बोकडाचा बळी देण्याची भन्नाट कल्पना एका अधिकाऱ्याच्या सुपीक डोक्यातून बाहेर आली. बोकडाचा बळी देण्यासाठी या वरिष्ठ अधिकाऱ्याने क्रमांक 3च्या अधिकाऱ्यांवर बोकड आणण्याची आणि पुढील विधी पार पाडण्याची जबाबदारी सोपवली. त्यानुसार अधिकाऱ्यांनी तयारी देखील सुरू केली. त्यानुसार एका अधिकाऱ्याने एक बोकड आणि कसाई यांना पोलीस ठाण्यात आणले. त्यानंतर पोलीस ठाण्याच्या परिसरातच बोकड कापण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार या बोकडाच्या मटणाची बिर्याणी करण्यात आली. पोलीसच अंधश्रद्धेचा बळी ठरत असतील तर सर्वसामान्यांमध्ये अंधश्रद्धेविरोधात जनजागृती कशी होणार असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी परिसरातून होत आहे. आता प्रशासन यावर काय तोडगा काढते हे जाणून घेणं उत्सुकतेचं ठरणार आहे.